नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज हरियाणा विधानसभेच्या पोलिंगबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. काल हरियाणा विधानसभेची पोलिंग झाली. एकूण 90 जागांसाठी झालेल्या ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 65 ते 70% मतदान झालेलं आहे आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा दारुण पराभव होईल असं एकूण चित्र आहे. असं असताना ज्या पद्धतीने सर्वे दाखवला जातो त्या सर्वेमध्ये काँग्रेसला 70च्या आसपास, 65 ते 70 आणि भारतीय जनता पार्टीला 20 सीट्स अशा प्रकारे दाखवला जातो. परंतु बहुजन समाज पार्टी आणि इनेलो, इंडियन नॅशनल लोकदल यांच्या युतीबाबत कुठलाही प्रकार कुठल्याही सर्वेने दाखवलेला नाही. त्यामुळं उच्चवर्गीयांनी केलेला सर्वे हा हरियाणा विधानसभेमध्ये फोल ठरेल असं एकूण चित्र आहे. कारण या ठिकाणी ट्रँग्युलर फाईट झालेली आहे, काही ठिकाणी चौरंगी फाईट झालेली आहे आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीबद्दल असलेली अँटी इन्कम्बन्सी, त्यामुळं काँग्रेस विरुद्ध इनेलो बसप्पा हे जो एक युती आहे, ही युतीने संघर्ष केलेला आहे आणि भारतीय जनता पार्टी 3 नंबरला काही ठिकाणी फेकली गेलेली आहे. असं असताना तथाकथित उच्चवर्गीय मीडिया हा काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीमध्येच हरियाणामध्ये संघर्ष आहे असं दाखवत आहे आणि असा नॅरेटिव्ह सेट करते आहे. हे चुकीचं आहे. त्यांचं हे नॅरेटिव्ह फोल ठरेल याबद्दल शंका नाही. कारण हरियाणामध्ये जाट समाज साधारण 22 ते 23% आहे आणि या जाट समाजाचं ओमप्रकाश चौताला हे नेते असून त्यांनी मुख्यमंत्री पद देखील भूषवलेलं आहे आणि दलित समाज 20 ते 21% आहे आणि या ठिकाणी मायावतीचा बहुजन समाज पक्ष ताकदीनं उतरलेला आहे. त्यामुळे बहुजन समाज पार्टी आणि इनेलो यांच्याकडं जवळजवळ 40% मतांचा चंक आहे. आणि असं असताना मीडिया ज्या पद्धतीने नॅरेटिव्ह सेट करते आहे, हे का करते हे समजत नाही. या देशामध्ये मीडियाला फक्त भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस असं दोनच ध्रुव्यामध्ये निवडणूक लढवण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि ही मीडियाची जी काही पद्धत आहे चुकीची आहे. हे पैसेवाले धंदा भांडवलदार, या भांडवलदार लोक ह्या पद्धतीने काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीलाच पुढे करतात. पण जे भूमिपुत्रांची लढाई लढणारी आहे, स्थानिक पक्ष आहे, मग इनेलो आहे जो जाट समाजाचा प्रतिनिधित्व करतो, बहुजन समाज पक्ष हा राष्ट्रीय आहे, दलित समाजाचा प्रतिनिधित्व करतो, आंबेडकर विचाराचा पक्ष. असं असताना उच्चवर्गीय मीडिया या पद्धतीने दाखवत नाही आणि लोकशाही धोक्यात आणण्याचे काम या उच्चवर्गीयांनी, या मीडियाने आणलं असं स्पष्ट आरोप येथील जनता, हरियाणाची जनता करत आहे. कारण इनेलोकडे साधारण 10 ते 12% मतं आहे आणि अनेक वेळा UP साधारण त्या परिसरामध्ये इनेलोने दोन वेळा सत्ता हस्तगत केलेली आहे. दोन वेळा देवीलाल असताना त्यांचं वजन आणि होल्ड हरियाणावर होता आणि यावेळेला कधी नव्हती एवढी जाट समाज, शेतकऱ्यांवर झालेला अन्याय आणि भारतीय जनता पार्टीबद्दल असलेला जो रोष हा व्यक्त होणार आहे आणि इनेलो आणि बहुजन समाज पार्टी गठबंधन ही तिसरी शक्ती म्हणून मोठ्या फरकाने या ठिकाणी निवडून येईल याबद्दल काही शंका नाही. असं असताना मीडियाने जो काही नेरेटिव्ह सेट केलेला आहे, या नेरेटिव्हला येथील बहुजन समाज, येथील दलित समाज, येथील जाट समाज उत्तर देईल याबद्दल शंका नाही. 8 तारखेला निकाल आहे आणि जर ईव्हीएम मध्ये गडबड नसली, ईव्हीएम मशीनचा धोका अजून आहे आणि या ईव्हीएममध्ये तसे काही सेटिंगचा कारभार नसला तर बहुजन समाज पार्टी आणि इनेलो गव्हर्नमेंट ही किंग मेकरच्या स्वरूपात येण्यास येईल असं एकूण चित्र आहे. बघूया आता काय होतं आहे. आगामी या ज्या काही निवडणुका झाली, 8 तारखेला चित्र स्पष्ट होईल, याबद्दल आपण बघूया. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.